हे फ्रेंड्स, कधी असं होतं का, सुरुवातीला तुम्ही फुल मोटिवेशनने अभ्यास सुरू करता, पण दोन दिवसात सगळी ऊर्जा गायब? बरेच स्टुडंट्स असं म्हणतात, मन लागत नाही, मोटिवेशन टिकत नाही, कंटाळा येतो. But don't worry guys, आज मी तुम्हाला सांगणार आहे दहा जबरदस्त प्रॅक्टिकल टिप्स, ज्यामुळे तुम्ही अभ्यासात दीर्घकाळ मोटिवेटेड आणि कन्सिस्टंट राहशील. So let's begin. एक, मोटिवेशन म्हणजे काय? मोटिवेशन म्हणजे तुझ्या आतली ती ऊर्जा जी तुला काहीतरी मोठं करायला ड्राईव्ह करते. पण ही ऊर्जा कायमची नसते, ती रोज रिन्यू करावी लागते. जसं मोबाईलला चार्जिंग लागते, तसंच मेंदूलाही मोटिवेशन चार्ज लागतं. Let's see how to change your mind daily. दोन, अभ्यासात मोटिवेशन टिकवण्यासाठी दहा जबरदस्त टिप्स. टिप वन, तुझं व्हाय शोध. Find your purpose. सर्वात आधी विचार, मी अभ्यास का करतोय? फक्त एक्झाम पास होण्यासाठी की काहीतरी मोठं साध्य करण्यासाठी? जेव्हा तुझं व्हाय स्ट्रॉंग असतं, तेव्हा हाऊ आपोआप सापडतं. Write your reason and keep it in front of your study table. Tip two, small goals ठेवा. मोठं लक्ष बघून घाबरू नकोस. इन्स्टेड छोटे छोटे गोल्स बनव. आज दोन पानं वाचायचं, एक टॉपिक कंप्लीट करायचा. प्रत्येक लहान गोल पूर्ण झालं की कॉन्फिडन्स वाढतो आणि तोच मोटिवेशन बनतो. Tip three, visualize your success. दररोज दोन मिनटं डोळे मिटून बघ तुझं यश. एक्झाममध्ये टॉप झालास, पॅरेंट्स प्राऊड आहेत, ड्रीम कॉलेज मिळाले. Visualize it vividly. Visualization is equal to emotional motivation. Believe me, हा माइंड ट्रिक हंड्रेड पर्सेंट काम करतो. टिप फोर, स्टडी पार्टनर बनवा. एक असा फ्रेंड जो खरंच अभ्यास करतो, तो तुझं मोटिवेशन बूस्ट करेल. एकत्र स्टडी करा, क्वेश्चन डिस्कस करा. कॉम्पिटिशन नाही, पण कोलॅबरेशन ठेवा. Teamwork makes study fun.
Tip five, distractions cut करा. तू मोटिव्हेटेड राहू शकत नाहीस जर तुझ्या आजूबाजूला डिस्ट्रॅक्शन्स आहेत. Mobile, T V, social media हे सगळं कमी करा. One hour pure focus three hours distracted स्टडीपेक्षा जास्त powerful. Tip six, positive self talk करा. मला नाही जमत, मी कमजोर आहे हे शब्द बॅन करा. पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स बोला. I can do it. मी रोज चांगला होत आहे. माझं ध्येय जवळ आलंय. तुझं मन तू जे सांगशील तेच मानेल. Tip seven, reward yourself. जेव्हा तू चॅप्टर कंप्लीट करतोस तेव्हा ब्रेक घे आणि छोटं रिवॉर्ड दे. उदाहरणार्थ, फेवराईट स्नॅक खा, गाणं ऐक, थोडा आराम. रिवॉर्ड सिस्टीममुळे Motivation रिचार्ज होतं. टिप एट, इन्स्पायरेशनल कंटेंट बघ. दररोज पाच मिनटं मोटिवेशनल व्हिडिओ किंवा सक्सेस स्टोरी बघ. सक्सेस स्टोरीज म्हणजे दुसऱ्यांचा एक्सपिरियन्स. ते तुला दाखवतात की हो, हे शक्य आहे. टिप नाईन, आपल्या प्रगतीकडे बघ. तू किती पुढे आला आहेस हे नोट करून ठेव. डेली चेकलिस्ट बनव. आज काय शिकवलं, काय पेंडिंग आहे. प्रोग्रेस पाहून मनात एनर्जी वाढते. टिप टेन, स्वतःवर विश्वास ठेव. Self belief is the ultimate motivation. इतर लोक नाहीत तर तू स्वतःच तुझं मोटिवेशन आहेस. मी करू शकतो हे रोज स्वतःला सांग. कन्सिस्टन्सी म्हणजेच जिंकण्याचं गुपित. काही बोनस टिप्स. सकाळी लवकर अभ्यास सुरू करा. Fresh mind means high motivation. मोठ्या टास्क आधी इझी काम करा. प्रत्येक आठवड्याला तुझं गोल पुन्हा पहा. डायरेक्शन क्लिअर राहते.
तर फ्रेंड्स, Motivation म्हणजे मॅजिक नाही, ती रोजची सवय आहे. थोडं डिसिप्लिन, थोडी पॉझिटिव्ह एनर्जी आणि स्ट्रॉंग रिझन असेल तर कसलंही ध्येय अशक्य नाही. सो गाईज, आजपासून ठरवा, मी रोज स्वतःला मोटिवेट करणार. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा I am motivated आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Because next व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अभ्यासाचा कंटाळा कसा दूर करावा. Thank you.